असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आज आहे twenty July two thousand twenty five आणि आता पियुष चालला आहे त्याच्या संगीताच्या क्लासला. ॲबॅकसचा क्लास नसला तरीही पियुषचा संगीताचा क्लास आहे आणि आज आम्हाला पाळण्यात बसायला जायचं आहे, अं, कारण उद्या ट्वेंटी वन जुलैला ना कर्जतची यात्रा असते आणि यात्रेच्या दिवशी ना आम्ही कधीच जात नाही, कारण की इतके बाहेरून लोक येतात आणि इतकी गर्दी असते ना, त्यामुळे आम्ही एखाद्या वेळेस यात्रा झाल्यानंतर रात्री जातो, पण सकाळी कधीच नाही. उद्या ना ह्या टायमिंगला तर सगळं फुल असणार आहे, त्यामुळे ना आम्ही यात्रेच्या दिवशी नाही जात. आणि <clears throat> आज आम्ही बसायला जाणार आहोत. अं, ते पण येणार आहे, शरद काकण ते पण येणार आहे. आणि काल पप्पा ना जॉय विलेला गेले होते सगळं सामान आणण्यासाठी, तर काल रात्री आलते, अं, त्यांनी ना सगळं सामान आणले. हे कपड्यांची गोदडी होती, पियुष ब्रश करतोय. हे सामान सगळं आणले. तर आज घरात ना स्पेशल मटण बनणार आहे, पप्पांनी आणून दिलंय.
Bye
Bye bye
काय केली cycle?
bye bye. बघणार आहे बघा पियुष, तू सायकल सायकल नीट चालव हा.
बर बर बाय.
मी कॅमेरामध्ये बघते, सायकल नीट चालव.
तुला तिकडचा कॅमेरा दिसेल का?
दिसतो मला खालू, खाली तर आहे ना. ओके, तो सुद्धा कॅमेरा आहे खाली. बाय जा, मी कॅमेऱ्यात बघणार. नीट जा, निघ. कॅमेऱ्यात तर काही बघणं शक्य नाहीये, कारण मी व्हिडिओ यात करते. मी गॅलरीतून बघते ना, एवढा सोपा मार्ग आहे माझ्याकडे.
पप्पा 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 दीदी
काय?
पाळणा.
हा जा जा निघा.
पोळलं का मग?
नाही तुला खूप पोळलं का? लागलं त्याला पण नाही पोळलं. अच्छा हो, मला पोळलं होतं. हो तिथं, हो काय इथं.
हम्म.
तर ना मम्मी मला सांगत होती की आधीच आमच्या पूर्ण फॅमिलीत मम्मी आणि आंटी सोडून आम्हाला सगळ्यांचा पित्ताचा प्रॉब्लेम आहे. आणि मम्मी म्हणते की तू चहा नको पित जाऊ, पण मला चहा दूधच म्हणजे चहा बिस्किटच आवडतं खायला, कारण की दूध बिस्किटसोबत ना चवच नाही लागत जास्त. असं नाही, मी दूध पण पिते, मला दूध पण आवडतं, पण जास्त चहा बिस्किट चहा बिस्किट खायला आवडतं, चहा प्यायला नाही आवडत. इथं माझा ना चहा तयार झाला आहे.
कारण की आमच्या घरी खूप सारे ड्रायफ्रूट आले. सगळ्यांनी कशी पण वरती तुम्ही माझ्या.
हे बघा, मी आता टी व्ही बघ बघतच होते की तेवढ्यात ना मला हे दिसलं, पाळण्याचा ट्रायल चालू आहे आणि पियुष ना येतच असेल आता क्लासवरून. आणि ना मला केस धुवायचे होते, आता मी आंघोळीला चालले, पण मम्मी म्हणली की केस नको धुवू कारण तू आज मटण खाणार आहे आणि उद्या यात्रेत पाया पडायला जायचे, त्यामुळे उद्या परत धुवा लागते आणि त्यामुळे मी ना आज केस नाही धुणार. आला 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 पियुष आला, पियुष आला, पियुष आला, दिसतंय या पटकन वरती. पियुष तर खूपच एक्सायटेड आहे आजसाठी. इथे मस्तपैकी आहे ना सोफ्याचा सेटअप केला होता, पहिले तिथं झोपले होते, मग परत इथे बसले, टी व्ही बघतच होते. पण आता ना मी आंघोळीला चालली आहे. आंघोळीच्या आधी मम्मी म्हणाली की ना वरती टेरेसवरून ना कढीपत्ता घेऊन ये, तर मी वरती कढीपत्ता आणण्यासाठी. काल जेव्हा आम्ही जेवण करत होतो ना तेव्हा म्हणजे रात्री सगळं आम्ही झोपायला घेतलं तेव्हा पाणी पडत होतं. काल पियुषने ते कॉक नव्हता का चालू ठेवला, आम्हाला वाटलं पाऊसच येतोय आता उद्याचं काय खरं नाही आहे, कारण पाठीमागच्या वेळेस इतकी चिक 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 खाल्लं होतं बापरे. आणि पियुष माझी आंघोळ झाली आहे आणि मस्तपैकी मी तयार झाले आणि मम्मीने आज ना माझी मस्तपैकी हेअरस्टाईल केली. आज कुठे दिवस उजडला काय माहिती, मनानेच म्हणली चल मी तुझी हेअरस्टाईल करते. तर आता मी इथे जेवण करते. तर आता वाजतायत साडेसहा आणि आत्ताच मम्मीने ना योगिता काकीला फोन केला होता, म्हणजे आदूच्या मम्मीला. तर ते म्हणाले की आत्ताच आम्ही पाच मिनटं झालो आहेत आवरून दुकानावर येऊन बसलो आहेत. त्यांचं जे फोटो प्रिंटचं जे दुकान आहे ना, आम्ही काल गेलो होतो शरद काकांकडे, तर तिथे ते सगळे येऊन बसले, शांभवी, कृष्णा, आदू आणि योगिता काकी पण. तर ते म्हणाले की तुमचं आवरल्यानंतर फोन करा. तर आत्ता पप्पा पास आणा आणण्यासाठी गेले पास. आणि बघा पाळण्याच्या लाईट पण लागल्यात ते पा. आणि ती फाळके पेट्रोल पंपाची ती ती साईड आहे ना तिकडे पण चालू आहे. आणि ना मावशीला आम्ही म्हणजे कामवाल्या ज्या मावशी आहेत त्यांना आम्ही ना विचारलं पण होतं की मावशी सुरू झाले का, तर ते म्हणले हा काल ना सुरू पण झाले होते, पण इथून ना ते दिसत नाही, दिसतच नाही इथून ते, पण इथून थोडंसं दिसतं पाळणा फिरतोय म्हणून असं दिसतं. तर आता आम्हाला फक्त आवरून निघायचं.
तर मी पाळण्याकडे जाण्यासाठी ना तयार झाली आहे आणि मी हे कॉस्ट्यूम वेअर केले आहे. तर आता बाहेर ना कृष्णान ते आलेत आणि कृष्णा गोप्रो घेऊन आला.
मम्मी नाही बसत.
किती दिवसांनी बघितलंय तुम्हाला
हातोड्यात नको मला बाबा बसायला.
हातोड्यात. गेल्या वेळेस गेल्या वेळेस पियुषला कर बंद.
मी बसत. अय, कर गेली वर बसलेलो कसलं झालं.
तू नव्हता ना.
तू नव्हता, आपण होतो, तू तुम्ही मी.
मी आदू, कृष्ण, आदू, पियुषला लय छोट्या बसून नव्हतं दिलं ना.
गावाकडचा कृष्णा अकाउंट खोललं
हम्म, दीदी म्हणलेली, अं, दीदी म्हणली की शांबाबी म्हणली मी मागच्या राहतच नव्हते, त्यामुळे मी ह्या बसले मागच्या राहत.
नाही पियुष? हा ना,
चार तू, आदू आणि परी बसा प- हातोड्यामध्ये.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मी इथं पहिलं मला नसेल ना.
नाही तुला.
काय नाही, एवढा एवढा इलेझर घ्यायचा आहे.
तर इथे सगळे ना चर्चा करतायत, काय काय बोलते पाळण्याविषयी, काहीच नाही.
कृष्णा
तर आता वाजतायत रात्रीचे पावणे नऊ आणि इथे सगळ्यांना टाइमपास करत बसलेत, कारण ना अजून आमचा पासच नाही आला, त्यामुळे बसलेत सगळे.
मी लगेच खाल्लं याला का नाही.
काय
आदू तोंड दाखवशील का आजच्या दिवशी तुझं? आता ना हा ते खरंच भूत आहे. तर आता ना आम्ही खाली आलोय आणि सगळ्यांची एक्साइटेड जास्त आहे हातोड्यात बसण्याची. आम्ही पाठ मागच्या वेळेस ना हातोड्यात बसलो होतो, तर इतकी मज्जा आलती. आणि ना मी काय <laughs> मी फ्रॉक घातली होती त्यात आणि सगळी माझी फ्रॉक ती हातोड्यात, खूप डेंजर झालं. पण ह्यावेळेस मी म्हणूनच जीन्स टॉप घातलाय.
हो का? हे आहेत ना दोन भूत आहेत स्पेशल आमच्या ह्या.
आता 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 मगाशी म्हणलं मी आणि तो भूत आहे. बाय बाय. हे पुढं चाललेत, हे बुलेट वरती ना पुढं चाललेत.
कुठे एक
Bye bye.
या.
जा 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 जा, परत येणार आहेत पप्पा. बाय. आम्हाला नाही. आता मम्मी आणि योगिता काकी चालले आहे स्कूटीवरती आणि पप्पा मला आणि कृष्णाला ना पुन्हा घ्यायला येणार आहेत. ते ना पुन्हा आलेत आणि आम्ही चलत चाललोय, कारण की ना पुढे म्हणतायत इतकी गर्दी आणि हा ना फर्स्टच डे, तर एवढी गर्दी असेल वाटलं नव्हतं की ही वेळ आली आहे. स्कूटी परत आलोय, मम्मी ते परत घेऊन आलेत, तर उद्या किती गर्दी असेल. तर आता आम्ही चौघ चलत चाललोय.
इथून आली म्हणजे इथंच मोदीबाईचं घर. हा, ते म्हणले हितालचं.
आता आम्ही आलो फाळके पेट्रोल पंपाच्या साईडला पाळण्याच्या ठिकाणी. हे कुठं आहेत काय देव जाणे. हा सापडलं. तर आता आम्ही पहिल्यांदा बसणार आहोत पाळण्यात, आकाशी पाळण्यात. अन कृष्णा नाही आला गड्या येडा. आ, घाबरतोय कृष्णा, कृष्णा घाबरला. तर तर फायनली आमची बसायची वेळ झाली आहे. शांत चल. अरे दोघं चला दे बस, चला बसा. पण एक्साइटमेंट तर खूप आहे, डेंजर.
लय मोठा पाळणा आहे ना, लयच डेंजर आहे ना.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र. लय स्पीड आहे पळू नका. तर आता आम्ही पाळण्यातून उतरलो आहोत आणि इतका डब्बा हलत होता डेंजर, पण कृष्णा नाही बसला. तर आता आम्ही चाललोय टोरे टोरेत बसायला.
तर आम्ही उतरलोय आणि मज्जा नाही इतकी आली, सगळे एकमेकांच्या अंगावर. चलो चलो एक्सेल वर्ल्ड. अरे इतकं वचा अंगावर येतोय डेंजर. चला तर तर आता आम्ही चाललोय एक्सेल वर्ल्ड मध्ये. हा तिसरा पाळणा आहे. पहिला तो आकाशी पाळणा होता, सेकंड टोरे टोरे आणि थर्ड एक्सेल वर्ल्ड. अजून खूप सारे पाळणे कव्हर करायचे आम्हाला. सोडणार दुसरा नाही पाडत. तर आता आम्ही बसलोय बोट मध्ये. तर आता आम्ही चाललोय ब्रेक डान्स मध्ये बसायला.
तर आता आम्ही निघालो आहेत घरी. तर आता आम्ही घरी आलोय. शांभवीन ते गेले वडगावला आणि मी घरी आल्यानंतर फ्रेश होऊन मस्तपैकी ना केसांना तेल लावलंय. तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.